तर माझ्यासोबत हे पण येतात. मग माझं कसं मॅनेज होणार? मी 1 ऑगस्टला गावाकडे जाणार आहे, तर हे म्हणतात की 8 तारखेला नेणार. तर मग तिथं 2-3 दिवस जातात. एक दिवस जायला आणि दुसऱ्या दिवशी तिथे तारीख असते आणि त्या नंतर मग यायला.
नाही.
मग कसं 3 दिवस
नाही नाही, 3 दिवस
कुणाची तारीख
मॅनेज होणार?
तिथंच राहू दे, मी डबा पुरवतो त्यांना.
आहे? तुमचीच आहे ना एकट्याची तुम्ही.
त्यांची खाण्यापिण्याची काय अडचण आहे ना, मी डबा त्यांना घरी नेऊन देतो.
त्यांना एक जण रात्री त्यांच्यासोबत लागतं सर झोपायला. ते रात्रीचे उठतात, पुन्हा
नाही नाही,
नाही, रात्री घरी झोपायला दोन पोरं आहेत, काही
त्यांना बाथरूममध्ये पण न्यावं लागतं.
कोर्टाचं काम कोणाचं आहे?
हा,
कोर्टाचं काम कोणाचं आहे?
कोर्टाचं काम एकटीच आहे ना,
कोर्ट
कोर्टाचं माझं काम आहे सर.
दोघाचं काय काम आहे?
शेतीचं भांडण चालू आहे माझ्या माहेरी.
ऐका ना, ते तुम्ही ॲडजस्ट करा.
तुम्ही ॲडजस्ट करा त्यांना.
ते
बोलतोय आम्ही आता, शांत बसा तुम्ही. ते तुम्ही ॲडजस्ट करा कसं करायचं ते. प्रत्येक गोष्टीत आडवं नका लावू तुम्ही. आता कसं करायचं ना ते तुम्ही ॲडजस्ट करा. हां बोला, ते वाचून दाखवा पूर्ण.
पुढील 2 महिने चांगला सांभाळ करीन, त्यांचा दवाखाना खर्च लागेल तो मी करेन.
पुढील 2 महिने नाही.
हा, मग 8 तारखेपासून,
प्रत्येक ती आलटून पलटून महिने.
हां, आलटून पलटून.
हां हां हां.
8 तारखेपासून 2 महिने म्हणतोय मी.
हा नाही बरं, आलटून पलटून 2-2 महिने तुम्ही असं हे करा.
हां.
आता मग 2 महिन्याच्या नंतरची तारीख 8-10 येईल ना, त्यावेळेस त्याच्याकडे इथं नेताना मी इथून चौकीपासून नेईल, ह्या वय चालवले आणून सोडताना मी इथं ह्या का
हं, हं.
हां, बरोबर.
साहेब हे आणले, बरोबर. तसं मी याच्यात उल्लेख केला आहे.
हां.
2 महिन्यानंतर आणि 2 महिन्यात जे त्यांचा दवाखान्याचा खर्च हे ते लागेल, मी तुम्हाला रुपया मागणार नाही, माझं मी करतो.
हां, तुमचं तुम्ही करायचं ते.
काय होईल ते हां आपापला करायचे, पण तुम्हाला
हो, अगदी अगदी.
ठीक आहे,
टेन्शन घ्यायचं नाही.
हां
त्यांना काय
आपापला करायचं.
हो.
त्यांची पेन्शन त्यांच्या अकाउंटला ठेवायची.
ते पेन्शनचं मी तुला एकदा
नाही,
त्यांच्या अकाउंटला
नाही 10 वेळेस सांगितलं,
त्यांच्या अकाउंटला राहू द्या.
त्यांच्या अकाउंटला ठेवायचे.
अकाउंटला काय मग ठेवून मी कशामुळं?
का म्हणून म्हणजे कशामुळे म्हणजे त्यांचे पैसे आहेत ते,
हो, कशा 40,000
त्यांचे पैसे, त्या पैशावर
त्यांचे पैसे कशामुळे
त्या पैशाचा विषय तू काढूच नको, कारण मी
त्यांचा अधिकार आहे ना. का बरं?
का काढू नको म्हणजे?
त्यांचे मिळवण्या 10,000 रुपये खर्चिले आणि ते काढून
पण ते 10,000 रुपये काढून घ्या ना तुमचे. हो ऐका, शांत बसा तुम्ही.
ऐका ऐका, पण
हां
ते 10,000 रुपये काढून घ्या.
बरं त्यांच्या अकाउंटला मी 40 नाही 50 टाकतो,
हां.
हां.
आणि तू काय म्हणून काढणार ते पैसे?
नाही, कुणीच
तू का म्हणून
कोण काढेल?
नाही
मागणार?
मी काढलं, माझी चप्पल काढलं
काढणार.
तू काढणार का म्हणून?
त्यांच्या.
एक काम करा, त्यांच्या जाऊ दुखण्या भाण्याला ते खर्च
कुणीच नाही काढणार.
हा,
करायला
दुखण्या भाण्याला
मग
देणार.
हां, मग त्या
माझा मी खर्च करायला,
नाही
अकाउंटला राहू द्या.
मी 2 महिने सांभाळले ना,
सर सर
ऐका ना,
तर मी त्यांचा खर्च करायला ना, तुला काय तिथं तुला 10 रुपये मागायला येतं?
मग ते 2 महिन्याचं ते पण त्यांचा करणार आहेत.
हा
ते तर मी बी
ते पण त्यांचा करणार आहेत ना.
हा, मग जे 40चा तू आज मला प्रश्न
40 कुणाच्या अकाउंटला अनाथ आश्रमला दान कर, पण 40 तुला द्यायचे नाही मला.
नाही तर 20 त्यांच्या अकाउंटला ठेवायचे, 20 तुम्ही ठेवा.
चला.
का म्हणून
का
नाही नाही,
नाही नाही, त्यांचे त्यांना
म्हणून म्हणजे?
ते तू
राहून दे ना,
मला
त्यांना
त्या आजींच्या नावावर राहून द्या.
मी आजीच्याच याच्या.
आजीच्या नावावर राहू द्या.
हां
हा,
ओय ओय, ऐका,
अरे तू हे मला सांग.
ऐका ते काय सांगताय साहेब.
ते काढूच नका ना पैसे तुम्ही.
आजीच्या नावावर राहू द्या. जेव्हा तिच्या दुखणं भाणं
हां.
अहो मी काय म्हणतो, दुखण्या भाण्याला तू सांभाळायला ना, मी सांभाळायला ना, आपण आपला खर्च करायला
लागेल ना तेव्हा त्यांना खर्च कर.
अरे नका ना, पण त्यांचे 40 जाऊन दे ना, त्यांच्या
ना.
त्यांचे आहेत ना पैसे.
अकाउंटला ठेव ना तू.
हो, पण मी
त्या पैशाचा विषय का काढताय तुम्ही?
त्यांच्या हक्काचा पैसा आहे तो.
अरे हक्काचा आहे, पण तू
हक्काचा काय बोलून घेतले विचारा ना त्याला, काय बोलून आईला काय बोलून घेतलेत काय
नाही नाही, तो कुठला तू आहे त्यांच्या अकाउंटला पैसा
काय काय बोललोय काय?
रूम बांधून देतो.
खातो.
रूम कुठे आहे रूम?
हा, रूम बांधायला बेसमेंट केलंय मी, मग 40,000 रूम होती.
हां हां. आणि मग तू कशाला सांगतो म्हाताऱ्या
पण तुम्ही मग रूम बांधायला म्हणून घेतलेत ना.
अहो 1.5 लाखाचं बेसमेंट करून ठेवलंय मी, तुम्हाला फोटो दाखवतो मी.
माणसाला तू? अरे म्हाताऱ्या माणसाला कशाला सांगतो मग 40,000 रुपये
बरं, आता तुम्ही ते
ते नका दाखवू आम्हाला.
चला, राहू दे, चला.
त्यांच्या गौऱ्या
बाकीचे फाटे नका
तो पैसे
गेल्या
फोडू.
तुमचा तुम्ही तो लावा, पहिले
मसनात मध्ये.
हा, ते पैशाचा तू विषयच काढू नको.
आता जे ठरलंय ते ठरलंय.
पैसे काढणार आहे का तुम्ही ते?
कोणते?
ते 40 काय ते अकाउंटला आहे ते?
काढलेत त्यांनी, खर्चून बसला ते त्यांच्या अकाउंटहून काढून जिकडे
हो,
त्यांना दुखणं भाणं गावाकडं कुणी केलं इतक्या दिवस आई?
तिकडे विल्हेवाट लावली. कोणी केलं?
अरे बुवा दुखण्या भाण्याचं जाऊ दे,
बरं ठीक आहे, ऐका ऐका ऐका,
हा,
त्यांना रूम बांधून देणार होतो ना मी,
बरं बरं.
कुणी केलं?
आता 1.5 लाखाचं बेसमेंट केलंय तिथं. हा, मग 40,000 रूम होती का?
हा केलं, तू तुझं केलं.
अरे बाबा तू सांगितलं ना, तू
मग बाकीचे पैसे मी बांधणारच आहे, ते काय सोडणार आहे का घर माझं?
बरं जाऊ दे बाबा, पैशाचं जाऊ
सोड नाही तर नको सोडू.
तू पैशाचा हिशोब
दे, हे ते
पैशाचा
नका लावू, आता
बाकीचं
विषय काढूच नका.
सांभाळायचा
पुढचं
हो भाऊ हो,
हिशोब ठेवा ना आता.
हा
तुम्ही ते पैशाचं काय घेऊन बसता?
हा.
तुम्ही काय म्हणले
हा.
आता
होते?
हा
सांभाळायचा हिशोब लावा आता काय ते.
दोन दोन महिने चाललं होतं ना?
हा ऐका
सांभाळण्याचा मान्य
हा हा.
ऐका आता, ऐका ताई, परंतु जर का आजीला दवाखान्यात न्यायची गरज पडली जास्त खर्च, तर तुम्हाला त्यातले पैसे खर्च करावे लागतील.
मान्य आहे ताई.
मी काय म्हणतो, आजीला जर गरज पडली तर माझी किडनी विकीन मी लाख रुपये,
त्यातले पैसे खर्च करावे लागले. हा विका विका चालेल.
बस बस बस,
बाकीचं बोलायचं नाही.
ओ ऐका.
हा, आता आता आता
लक्ष घ्या.
हा
40,000चा विषय काढायचा नाही.
इन्स्टंट इन्स्टंट वडिलाला दवाखान्यात न्यायचं
हा, माझ्याकडे आज बी 5 लाखाची प्रॉपर्टी ऐका का,
हा नेतील ते,
इन्स्टंट, लगेच घेऊन
दवाखान्यासाठी माझ्याकडे
नेतील
जायचं.
5 लाखाची प्रॉपर्टी आज बी आहे.
नेतील.
हा
मी आज आईला 5 लाख लागले, ती विकून 0 मिनिटात झाली.
बरं चालेल.
पण ती माझ्याकडे ज्या वेळेस आहे, पण तू 40,000चा विषय काढायचा नाही.
हा बरं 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 चालेल.
तो काय म्हणतो
सोडा सोडा
हा
ताई, तो काय म्हणतो ऐका.
सोडा, बरोबर.
हा, ते ताईला नाही, माझ्याकडून कोर्टात लिहून घे, तू कोर्टात लिहून घे, इथं नाही, कोर्टात लिहून घे.
नाही नाही, आहे नाही का, आम्ही रेकॉर्ड करतोय. ऐका ना, हे रेकॉर्ड करतोय आम्ही.
आरडू नको, मी काय सांगतोय ते ऐकून
माय बापाला तवा नाही ध्यान झालं माय बापाचं.
अरे मी 5 लाखाची प्रॉपर्टी आहे माझ्यापाशी आज बी, मायला लागू दे ना
घे.
बर ठीक आहे, ठीक आहे, राहू दे.
5 लाख, मी आज काय बसलोय.
बरं पुढचं पुढचं वाचा
तिच्याच नावावर राहू दे.
घ्या घ्या,
काय लिहिलंय.
घ्या, सांगा ते
पुढचं घ्या, पुढचं घ्या.
हा पुढचं घ्या, वाचा पुढचं.
आम्हाला.
हम्म.
8/10/2025 चांगला सांभाळ करीन, त्यांचा दवाखाना खर्च करीन, जे लागन ते करीन. हा, आणि 2 महिन्यानंतर मोहन थावरे कडे सुपूर्द करीन.
हम्म. हम्म.
ते कुठं इथं केसनंद चौकीला आणीन
हां हां
हा.
आणि इथूनच त्याच्याकडे द्यायचे, इथूनच मी त्याच्याकडून घेऊन येणार, बरोबर.
हां हां बरं बरं ठीक आहे. हां हां
हम्म. हम्म.
आणि खाली आहे नंतर पोलीस चौकी केसनंद चौकी इथून आणून सुपूर्द करणार.
हां
आणि अर्जदार मी आणि माझ्या बायको दोघांचे नाव टाकले, दोघांच्या सह्या तुमच्या देखत करतो.
हां हां
हम्म.
त्याच्यात अजून उल्लेख करा, आमच्या दोघांची जबाबदारी.
ठीक आहे.
ह्याच्यानंतर आमच्या बायकोने ह्यांनी किंवा
हा, त्यांना काही बोललं
हा
हात लावायचा नाही,
नाही पाहिजे,
हा नाही
हा.
मारायचं नाही अजिबात.
ते करायचा,
मारहाण करायची नाही.
आई 2 महिन्यानंतर 8 दिवसाला तुम्ही फोन लावा, आई तुम्हाला काही कोणाला त्रास दिलाय का?
म्हातारा म्हातारीला त्रास होणार नाही. याच्यात उल्लेख करा, याच्यात उल्लेख करा.
सर आहे सर आहे ना सर, सर तुमचे.
हो, करा करा करा, ते उल्लेख करा. माझ्या बायकोने दोघांनाही करायचं.
हा.
माझ्या बायकोनं जर त्यांना मारहाण झाली तर
हा. हा.
शिव्या गाळ्या किंवा मारहाण झाली.
त्याची सर्वस्वी जिम्मेदारी माझी राहील
हा
हा
असं लिहा त्यात.
हा
हा.
माझ्या पत्नीकडून जर माझ्या आई वडिलांना मारहाण झाली तर त्याची सर्वस्वी जिम्मेदारी असेल व कायदेशीर कारवाईस मी बांधील असेल, हे लिहा त्यात.
योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल. हा. हा.
नाही नाही, आता हे पुढचा मुद्दा तिच्या हे नाही करतो.
हम्म.
तुम्ही पण जिम्मेदार, ते त्यांची पण सही घेणार ना त्याच्यावर, त्यांची घेणार,
नाही नाही, मी तर जिम्मेदार आहे माझा अर्ज बरोबर.
तुमच्या दोघांच्या सह्या होणार नाही.
त्यांची घेणार, चौघांच्या सह्या घेणार.
हा.
मी काय म्हणतो तुमच्या लक्षात यायला जरा की दोघांची जिम्मेदारी
जाओ आवरा हो,
अहो
पण
आवाज परत
अहो
अरे घ्या तुम्ही.
काय करायला कसं?
हा.
हा, माझ्याकडून किंवा माझ्या पत्नीकडून आई वडिलांना जर मारहाण झाली तर त्याची सर्वस्वी जिम्मेदारी आमची असेल.
बोला, मी लगेच 2 मिनिटात येतो.
तुम्ही लिहून टाका. मारहाण किंवा शिवीगाळ पण करा त्यात.
हा.
तुमचं झालं का ते लिहून?
हा?
तुमचं?
कोणतं? नाही, हे फॉर्मॅट बघूनच लिहायचं याच्यात.
का तुम्हाला नाही माहिती तुम्हाला काय करायचंय?
ठीक.
पुन्हा.
हां.
वेगळं वेगळं नको यायला, दोघांचं एकच आलं पाहिजेत ना, नावं चेंज असतील फक्त.
असू द्या, दुसरा देतो पेपर तुम्हाला.
हां.
सर, पेपर दुसरा दे तिला, दे तिला, दे आता तिला.
देतो देतो, दोन देतो, चार देतो. त्यांची सही घ्या. सही येते का अंकल?
सही येते.
सही करा, नाव टाका सहीच्या खाली.
इथं.
सही तिथं वाचून बघायचं होतं ना ते.
झालं.
वाचून.
चष्मा जरी झाला.
द्या त्यांना.
हो, खालचं फॉर्मेट लिहिलेलं अंकल.
सांगा.
माझ्याकडून किंवा माझ्या बायकोकडून माझ्या आईवडिलांना काही त्रास झाला तर मी सर्वस्वी जबाबदार राहील.
शिवीगाळ पण टाका तुम्ही.
आता काही त्रास म्हणजे शिवीगाळ, मारहाण त्याच्यात आलंच ना ते.
झालं, त्रास मध्ये आलं सगळं.
तुम्ही टाका तसं. शिवीगाळ किंवा मारहाण टाका तुम्ही.
त्रास म्हणजे मग शिवीगाळ, मारहाण.
इथेच बोला, इथेच बोला त्यांना, इथं लिहायला.
इथंच बोलवा, इथंच करायला.
परत आले ना गुन्हेच दाखल करणार.
हा, नाही सर, बिलकुल.
बिलकुल करा.
परत आलं ना यांना आताच टाका, कळलं पाहिजे परत यांना महाराष्ट्रात मध्ये इतिहास झाला पाहिजे जरा.
सर, ऐका, या दोघांच्या बायकोनी जर मारलं नाही
हे घ्या, पेपर घ्या.
आम्ही तर मारतच आणणार सर मग.
कोणी त्रास दिला ना,
ह्यांना नाही असं झोप देणार ना आम्ही, बघणार नाही मग या कोण आहे.
कोणी जरी त्रास दिला ना, चौघावर गुन्हे दाखल.
इकडे इकडे नाव सर.
माझं मोहन राधाकिशन थावरे.
आवडे.
हा.
तुमचं नाव?
सुरेश राधाकिशन थावरे. हा.
बागबान टू या सर, बागबान टू. तो वन होता, हा टू आहे.
हम्म.
आयुष्याची जमापुंजी पोरांना दिली आणि पोरांनी असले हाल करणं लावले.
लय अवघड निघालो हो.
अवघड परिस्थिती झाली.
बाप उभी हयात त्याची गहाण ठेवतो लेकरांचं आयुष्य घडवण्यासाठी. तो विचार करतो का की माझं उद्या काय होईल?
तुम्ही का कामाला जाता? तुम्ही का जाता कामाला?
कामाला
हां, कामाला नाही जात?
हा जावं लागतं ना लेकरासाठी.
आहे ना?
लेकरांसाठी.
हेच लेकरांना तुम्हाला असं केलं कसं व्हाय?
ह्या
असंच त्यांच्या लेकरांसाठी ते पण गेलेले आहेत आणि त्यांना आज हे दिवस आले.
लेकरांसाठीच करतेत आई बाप.
कुणी बी लेकरासाठीच करतंय रे. असल्या अवलादी होता मेलेल्या परवाड्यानं काय करायच्या तो चार चार असून पुरवायच्यात.
तुम्ही पण नीट सांभाळ करायचा त्यांचा.
मी नीटच सांभाळ केलेला. आमचं सासूनाचं कधी भांडण नाही. आमचं इतक्या वर्ष आम्ही एकत्र कधी सर्व गाव म्हणतोय तुमचे भांडणं कसे होत नाही.
हं.
आमचं कधीच भांडण नाही सासूचं आणि माझं तर कधीच. उगाच सगळं नाव घेत नाही गाव. म्हातारी म्हणती दे माझी सून सगळं हे करती. गावाकडे किती सगळे लोक हे करीत होते मला.
असं नसतंय. एवढं केलं असतं तर मग त्या म्हातारीचा हाल का व्हायला लागले?
कशाला? आ
ते आता त्यांना ते डोक्याला त्या पॅरलीस हे झाले.
असं नाही हो, म्हातारपणी आहे ना, तुम्हाला माहिती असतं का, देव सगळं देतो.
आमचं कधीच भांडण नाही झालेलं आजपर्यंत कधीच.
जेव्हा बाळ पोटात असतं ना, डोळे नाक
तारीख तारीख टाकायची
7
सगळं देतं सगळं,
गरज.
तारखेपर्यंत बघायला माझ्याकडे 7 तारखेपासून आहेत ना, 7 तारखेनंतर ते घेऊन जाणार आहेत.
आणि घेण्याची पण ताकद ठेवतं. त्यांना पुन्हा त्याच अवस्थेत आणतं ज्या अवस्थेमध्ये त्यांनी जन्म घेतलेला
तरी 7 तारखेपर्यंत, 7 तारखेपासून 2 महिने
अहो
असतो.
झाल्यानंतर मी आम्ही आमच्याकडे घेऊन येऊ त्यांना.
आज त्यांची ती अवस्था होती आपली त्याच्यापेक्षा दुप्पट होईल मेल्यानं.
मग एवढं कळतंय ना
आम्ही सांभाळ
हा सगळं ह्याच्यापेक्षा
तुम्हाला?
दिला ना मॅडम. 7 तारखेनंतर पुढील 2 महिन्यानंतर आम्ही घेऊन येऊ.
असं असतंय प्रत्येकाचं त्याच वाटानं जायचंय प्रत्येकाला.
बास मग
आज ते
आल्यानंतर आमच्या
तुमच्या
म्हातारे उद्या आपण म्हातारे होणारच आहेत का असे राहणार नाही.
कुठेही त्यांना त्रास होणार नाही, शिवीगाळ होणार नाही, मारहाण होणार नाही, असे आम्ही
ह्याची शिकवण घ्यायची आणि सासूला तुम्ही
हा
त्यांच्याकडे घेऊन येऊ.
त्रास द्यायचा नाही.
आणि आई वडिला मी अजिबात त्रास दिलेला नाही.
तुम्ही त्रास दिल्याशिवाय का आता ह्या पण ह्या मॅडम तुमचे.
अजिबात त्रास दिलेला नाही.
अहो त्यांनी सांगितलं की त्या आजीने आपल्याला आ
हो.
काय सांगितलं त्यांनी?
सांगितलं सुनाला बेकार आहे म्हणले, माझे लेकरं चांगले, माझे पोरं चांगले आहेत, माझ्या सुना चांगल्या नाही म्हणले.
जेव्हा पोलीस आले ना तेव्हा तर म्हणल्या नाही सुना पण चांगल्या आहे माया, माया कोणालाच नका नेऊ, धरून नेऊ नका म्हणली कोणालाच. अहो कळतं तिला सगळं, ती काय हे नाही आहे. रडली हो रडली ठसा ठसा. काय तुमच्या आयुष्याला काय उपयोग आहे का? या वयात त्यांना रडवलं, देवाला रडवलं तुम्ही, देवाला रडवलं तुम्ही.
थोडंसं तुम्हाला लोकांना कशाची गरज आहे माहिती आहे का? तुमच्यावर काउन्सिलिंग व्हायला पाहिजे व्यवस्थित, की आईबापाला कसं सांभाळायचं.
यांना यांचा पिक्चर दाखवण्यात आला पाहिजेत की तुमचे पण काय हाल होतील पुढं.
लय बेकार परिस्थिती, लय भयान परिस्थिती पुढची. आज तुम्ही जे करताय ना, तुमचा मुलगा किती वर्षाचा आहे?
21.
21. लग्नाला आता म्हणजे
जे द्याल ना तेच मिळणार, एवढं लक्षात ठेवा.
आता अजून 4-5 वर्षांनी तुम्ही लग्न करताल. लग्न केल्यानंतर तुमच्या सुनाने तेच बघल, तुमचं पण डोळ्यासमोर तुमचे हे ठेवल.
ती म्हणतोय लग्नच नाही करायचं आताच्या पोरी असं नवऱ्याला मारून टाकायल्यात, मला लग्नच नाही
बरं हो,
हां,
म्हणतोय करायचं.
ते बघतोय ना त्याची आई काय
मग आता मग
चांगली गोष्ट आहे मग.
करते, त्याच्यामुळे तो म्हणतो मला नाही करायचं काय.
ते म्हणतोय असं सुखी आयुष्य जगायचं, बायको डोक्याला
खरंय खरंय त्याचं,
पोरींना
ताण नका म्हणतोय.
तो बरोबर आहे, बरोबर बोलतो तो.
पोरीने बरोबर बोलतोय तो, परंतु महिला आहेत ना, पुरी आहेत ना, पुरी तशा नसतात, आपल्या सासापासून शिकतात.
हुंडा बळी किती दिवसांनी ऐकतो, पण हुंडा घ्यायला लावणारी बी सासूच आहे ना. मुलाची आई काय म्हणते, नाही नाही मला इतका माझ्या बापाने हुंडा दिला तर माझ्या सुनाचा तेवढाच घ्यायचा झाला का बा?
तुमच्या आईने केलंय का तसं?
हं?
केलंय का?
नाही नाही, पण ते बंद व्हायला का नाही, कारण सांगणारी बाईच आहे ना.
हां.
हुंडा घेऊन आलेली
बंद झालं आता, बंद झालं.
हा,
असते ती, म्हणते मला
आता कोण हुंडा घेत असेल तर आम्हाला सांगा, आम्ही आहे ना.
तुम्हाला राहून द्या तुमचं ज्ञान. हा.
नाही नाही नाही, आता ते पोरीच मिळाना तर हुंड्याचा कुठं प्रश्न राहिला.
अन्याय तिथे प्रतिकार संघटनेच्या वतीने आम्ही त्यांच्यावर कारवाई करायला लावू.
पोरीलाच हुंडे द्यायले तर पोरीलाच द्यायले.
अहो, तुम्हाला एवढं ज्ञान असतं ना, तुम्हाला ही वेळ आली नसती.
त्या वैष्णवीला इतकं देऊन काय झालं तिचं शेवट?
हा.
काउन्सिलिंगला मॅडम तुमच्या तिघाला ऐकणार नाही.
कोण?
कुणाला? हा.
हा.
असं नसतंय, तिघांना ऐकणार नाही. आमच्या मागं अख्खं
हो, ऐकून
अहो, आता ऐकणार नाही,
महाराष्ट्र पडलंय.
घ्या ना तुम्ही तर.
पण निसर्गाचं चक्रव्यूह आहे ती.
कितीदा ऐकणार नाही?
हो,
हा.
एकदा, दोनदा, तीनदा, त्यानंतर.
वैयक्तिक बोलू नका राहू सर.
वेगळा तो वेगळा उद्देश
नाही हो सर, घुमवायची आई वडिलाचा व्यती विषय एवढं घुमी ना.
ऐकून घ्या, वाढवू नका, वाढवू नका.